नमस्कार मित्रांनो, शेती करताना होणाऱ्या विविध अपघातामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू किंवा काहींना अपंगत्व येते. यासाठी राज्य सरकारने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना सुरू केलेली आहे. तर प्रशासकीय कारणास्तव 2 वेळा ही योजना खंडित झाली होती. परंतु या खंडित कालावधीसाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या १०५० दाव्यांना मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार शेतकऱ्यांच्या वारसांना व अपंगत्व आलेल्या शेतकऱ्याला २० कोटी ७८ लाख रुपयाचे अनुदान देण्यात येणार आहे. तर या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकार विमा कंपन्यांना प्रीमियम देत होती. मात्र त्यानंतर राज्य सरकारने गेल्या वर्षी विमा योजनेचे सानुग्रह अनुदान योजनेत रूपांतर केले. त्यामुळे राज्य सरकारकडून हे अनुदान आता थेट शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. प्रशासकीय कारणास्तव ७ एप्रिल ते २२ ऑगस्ट २०२२ या १३८ दिवसांच्या कालावधीसाठी प्राप्त झालेल्या १६२ दाव्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यात १५५ शेतकऱ्यांचा मृत्यू झाला, तर ७ जणांना अपंगत्व आले होते. त्यासाठी राज्य सरकारने ३ कोटी १८ लाख रुपयाचे अनुदान देण्यास मंजुरी देण्यात आलेली होती. तर काय आहे ही योजना? राज्य सरकारने 2015 व 16मध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना सुरू केली. त्यानुसार अपघाताची मृत्यूमध्ये शेतकऱ्यांच्या वारसांना 2 लाख रुपये, अपंगत्व आल्यास 2 लाख रुपये किंवा 1 लाख रुपयाची भरपाई देण्यात येणार आहे असे सांगितले होते. तर या योजनेची अधिक माहिती तुम्हाला पाहायची असली तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.